अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या या स्वामीमय चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. तर श्रीमंती येण्याआधी म्हणजेच समृद्धी येण्याआधी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होण्याआधी निसर्ग आपल्याला काही संकेत देत असतो आणि या संकेतांना आपण इग्नोर करू नका, कारण हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट भेट देणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी देवीला धनाची देवी असे म्हणतात आणि ज्या कोणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी भासत नाही. त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पैशाची कमतरता कधीच भासत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी कोणते ना कोणते तरी उपाय हे करतच असतात. अ, अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत सुद्धा मिळत राहतात. तर मग ते कोणते संकेत आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला संकेत आहे हाताला खाज सुटणे. ते म्हणजे काय, तर ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले संकेत मानले जातात. याचाच अर्थ असा आहे की पैशाशी संबंधित समस्या त्यांच्या जीवनातून दूर होणार आणि आर्थिक स्थिती त्यांची मजबूत होणार आहे. दुसरा संकेत आहे शंखध्वनी ऐकू येणे. तर सकाळी उठल्यानंतर जर शंखाचा आवाज आपल्याला ऐकू आला तर तो आपल्या जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानले जातात. आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे, तसेच आपल्या जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते याचा तो संकेत असू शकतो. तिसरा संकेत आहे मुंग्या जर अचानक अचानक एका उडीमध्ये तुम्हाला दिसल्या आणि त्या खाद्यपदार्थावर तुटून पडत असतील तर समजून जा की जय की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे आणि हे घरात येणाऱ्या पैशाचे संकेत देखील असू शकतात. चौथा संकेत आहे गायीचे हंबरणे. म्हणजेच जर एखादी गाय माता तुमच्या दारावर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मानला जातो आणि चपाती किंवा पालक गाईला खायला घालून परत पाठवले पाहिजे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठावत आहे.
पाचवा संकेत आहे तुळस भरणे. जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन बहरली असेल तर असे म्हणावे लागेल की आपल्या घरात धन आणि समृद्धी ही लवकरच येणार आहे. सहावा संकेत आहे नारळ. सकाळी उठताच जर पूजेचा नारळ याचे दर्शन आपल्याला जर झाले तर याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे. सातवा संकेत आहे पैसे सापडणे. जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे आपल्या लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत आहेत असं आपण मानतो. म्हणजे म्हणजेच काय, तर लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. आणि दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे संकेत हे मानले जातात. तर आठवा संकेत आहे झाडू दिसणे. तर शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी याचे एक अतूट संबंध आहे आणि अशा परिस्थितीत जर आपल्याला सकाळी सकाळी एखादा व्यक्ती झाडू मारताना दिसला तर आपल्याला लवकरच श्रीमंत व्हायचे हे संकेत आहेत. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत पाच दिवस कोणतीही व्यक्ती तुम्हाला झाडू मारताना जर दिसली तर समजून जा की माता आता आपले सर्व दुःख दूर होणार आणि माता लक्ष्मीची आपली कृपा आपल्यावर होणार आहे. तर नववा संकेत आहे मांजरीचे पिल्ले. आता मांजरीचे पिल्ले आपल्याला काय संकेत देतात, तर मांजरीने पिल्लांना जन्म देणे हे देखील खूप खूप असा शुभ संकेत मानला जातो. जर मांजर आपल्या घरातील यांना पिल्लांना जन्म देत असेल घरात येऊन तर तो एक शुभ संकेत मानावा. आणि जर दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडणे हे देखील चांगले मानले जाते. आणि शास्त्रानुसार एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील एक श्रीमंत होण्याचा एक शुभ संकेत मानला जातो. तर दहावा संकेत आहे पाल दिसणे. घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली जर तुम्हाला दिसल्या तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहे असे म्हटले जाते की जर पाल एकमेकांच्या पाठलाग करताना तुम्हाला जर दिसली तर ते तुमच्या घराच्या प्रगतीचे एक संकेत मानले जाते. दीपावलीतील तुळशीमध्ये काल दिसणे खूपच शुभ मानले जाते आणि हे पाठ संपत्ती मिळवण्याचे संकेत आहेत. अकरावा संकेत आहे सकाळी सकाळी ऊस पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते.
तर भक्तांनो, जर आपण सकाळी आपल्या सभोवती अचानक ऊस पाहिले सकाळ सकाळी उठल्यावर, तर स्पष्ट संकेत आहे की तो आपले चांगले दिवस येणार आहेत. बारावा संकेत आहे, माता लक्ष्मीचे वाहन म्हणजेच घुबड बऱ्याच काळापासून आपल्याला घराबाहेर दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि माता लक्ष्मी नक्की तिथे जाते आणि तुम्हाला लवकर प्रसन्न संपत्ती मिळते. तेरावा संकेत आहे, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे एक संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे हे देखील एक शुभ मानले जाते आणि हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण असू शकते. चौथा संकेत आहे, चौदावा संकेत आहे सॉरी, स्वप्नात लाल साडीमध्ये एखादी स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जातात. आणखी स्वप्नात उंचावरून चढणे ही प्रगतीकडे जाण्याचे, यशाच्या मार्गाने जाण्याचे एक लक्षण मानले जाते. पंधरावं संकेत आहे, जर तुम्ही कुठेतरी कामाला जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपला तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळणार आहेत. सोळावा संकेत आहे, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडण्यास सुरुवात होते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे कोणता? तीन ते पाचच्या दरम्यान, आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात. शास्त्रवचनामध्ये असे मांडले जाते आणि असं लिहिले की जर तुमची झोप ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघ उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यातून दूर जाऊ लागतात आणि आपल्या माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमची राहते. सतरावा संकेत आहे, जर आपण स्वप्नात एखादा कधी झाडू, कधी घुबड, हत्ती, मोर, शंख केळी किंवा पाल पाहिली तर समजून जा की आपले धनवान होण्याचे स्वप्न हे लवकरच पूर्ण होणार आहे. पुढचा संकेत आहे, शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसेल तर ते देखील एक शुभ संकेत असतो. आणि अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या आणि जर किन्नर आपल्यातला काही पैसे परत देत असेल तर ते तुम्ही स्वतःजवळ ठेवा, त्यामुळे आपल्या धनात वाढ होते. विसावा संकेत आहे, घराच्या छतावर कोकिळीचे बोलणे देखील एक शुभ संकेत मानला जातो. जर असे झाले तर आपल्या धनात वाढ होऊ शकते. एकविसावा संकेत आहे, जर आपल्या स्वप्नामध्ये फळांनी भरलेले वृक्ष दिसले तर हे ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते. फळ आणि फूल आनंदाने प्रत्येक मांडले प्र-, प्रतीक मानले जाते. फळाने भरलेले झाड आनंदाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. स्वप्नामध्ये मुंगूळ दिसणे सुद्धा शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्रवचनानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजेच आपले आर्थिक बाजू बळकट होण्याचे संकेत आहेत.
आणि अशा प्रकारे हे एकवीस लक्षणे आहेत की जे श्रीमंती येण्याआधी आपण श्रीमंत होण्यासाठी निसर्ग आपल्याला काही संकेत देत असतो. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर ही आजची माहिती आपल्याला जर महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.